मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे भाईंदर वेस्ट राई गावामध्ये. राई गावामध्ये आपण बघू शकता की हे राईगावमध्ये शिवमूर्ती आर्ट्स वर्कशॉप आहे. तर मित्रांनो, हा बॅनर बघू शकता तुम्ही की हे जे बॅनरमध्ये फोटो आहेत ते गेल्या वर्षी केलेल्या मूर्त्या आहेत मित्रांनो. तर आतमध्ये बघू शकता मित्रांनो, खूप साऱ्या अशा मूर्त्या लावलेल्या आहेत. तर मित्रांनो, ह्या सगळ्या POPच्या मूर्त्या आहेत. तर तुम्हाला गणपतीचे जर बघायचे असतील तर गणपतीचे पण मी दाखवतो, अजून पुढे आहेत खूप साऱ्या. तर मित्रांनो, हे डिस्प्लेला लावलेल्या मूर्त्या छोट्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर यायचं असेल तर मी सांगेल तुम्हाला. इकडे पण मित्रांनो लावलेल्या आहेत मूर्त्या. तर मित्रांनो, इकडे बघू शकता की मोठ्या मूर्त्यांचं काम चालू आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हे जे भाईंदर वेस्टमध्ये जे आहे कारखाना, त्याच्यात तुम्हाला हे म्हणजे राईगावमध्ये पूर्ण म्हणजे भाईंदर वेस्टमध्ये तुम्हाला मोठी मूर्ती इथे फक्त ह्याच कारखान्यात तुम्हाला बघायला भेटेल. बाकी कुठे तुम्हाला एवढी मोठी मूर्ती कुठेच बघायला भेटणार नाही. तर मित्रांनो, हे काम चालू आहे इकडे बघू शकता. तर मित्रांनो, तिकडे दुसरा मूर्तीचं काम सुरू करतायत. बघू शकता की इकडे ही दुसरी ट्रॉलीवरती काम चालू झालेलं आहे. आता इथं दुसरा मूर्ती बनवायला सुरू करतायत. एक मूर्ती उभी करून झालेली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथली मूर्ती. इथं काम बाकी आहे मित्रांनो अजून. मित्रांनो, तुम्हाला मातीच्या मूर्त्या पण बघायच्या असेल तर मातीच्या मूर्त्या पण मी दाखवणार आहे. इकडे बघू शकता मित्रांनो, इकडे माती काम चालू होतं. हे मातीच्या मूर्त्या आहेत मित्रांनो सगळ्या. हे आता सुकल्यामुळे तुम्हाला असं वाईट दिसतात, नाही तर मूर्ती ओली असली का अशी बघा, हे असं दिसते. हवेत गणपती चालू आहे इकडे. सुकल्यावरती अशा वाईट होतात. आता थोड्या दिवसानंतर आम्ही हे आता पेंटिंग करायला घेणार आहेत. मग ना आता व्हाईट वॉश येणार, नंतर बॉडी कलर. बघू शकता मित्रांनो मग गणपती. हे सगळ्या मातीच्या मूर्ती आहेत. हा. हे दगडूशेठ पण आहे इकडे मोठा. ही सिद्धिविनायक आहे. हा तर रामलल्ला चालू झालेला होता. दोन आहेत. मातीचे गणपती आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, इकडे बघू शकता की काम चालू झालेलं आहे. इकडे मूर्ती वरती घेत आहेत.
बघू शकता मित्रांनो, खूप हालत बेकार होते इथे वरती मूर्ती चढवताना.
ये उठा.
मित्रांनो, ही मूर्ती वर नेताना खूप हालत बेकार झालेली, कारण ही पण बघा हलकी नसतो गणपती, एकदम खूप जड असतो. इकडे बघू शकता
चल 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 चल, उठा उठा, पीछे ले ले पीछे, इधर से उठाना पड़ेगा।
मित्रांनो, बघू शकता की वरती नेलेला आहे गणपती. आता ती तिकडे उभा करणार आहेत.
ले पीछे, ले पीछे, उठा, उठा, पीछे ले, पीछे ले, पीछे ले, ले चलो पीछे.
ए तिकडे वायर बघ, वायर वायर.
चल खड़ा कर, खड़ा कर, बाहर संभाल. नहीं उठा बाहर है,
बघू शकता मित्रांनो, वरती घेतलेला पूर्ण गणपती.
बाहर संभाल ले.
बघू शकता मित्रांनो, गणपती उचललेला आहे वर.
उठा, उठा के पीछे ले, उठा के पीछे ले, उठा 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 उठा. हाँ ले, रखो रखो, फिर रखो रखो, चलो.
हल्का पीछे लेना पड़ेगा.
नहीं इधर
वरती बांबू आला, तो बांबू आला.
वो साइड में ले, वो साइड में ले, वो साइड में ले,
हा बघू शकता मित्रांनो, फायनली वरती उभी वर गेलेली आहे, उभी केलेली आहे मित्रांनो.
तो आप पीछे लो. ये साइड में, ये साइड से पीछे ले, इधर आगे
आगे आगे लेना पड़ेगा, आगे लेना.
ले ले, ये ऐसा घुमा नहीं तो बरोबर.
अभी लोग मारने नहीं मिला था, लोग मारेंगे ना.
दमलेले आहेत मित्रांनो. दादा पण आहे इकडे, तो हवा हाय करतोय.
बांबू सा पैच मार, देख ऊपर पैच मार, नीचे लगा कोने में तो ऐसा साइन.
बघू शकता मित्रांनो, आता ही फिनिशिंग होऊन जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा चॅनलला. तर भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.